नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली सतरा जानेवारी प्रोममध्ये भैरवीच्या घरी सगळेच जेवायला जातात. जेवण झाल्यानंतर भैरवी विचारते, कसं वाटलं जेवण? बबलू म्हणतो, वा वा मस्तच, एकच नंबर. सोम म्हणतो, खूप छान होतं. भैरवी म्हणते, सारंगला आवडलेलं दिसत नाही. नाही म्हणजे तो काहीच बोलला नाही. सोम म्हणतो, नाही त्याला खूप आवडलं, पण त्याला जास्त कौतुक करायची सवय नाही आहे. सारंग सोमकडं बारीक डोळे करून बघतो आणि म्हणतो, नाही एक कमी होती. सगळेच बघायला लागतात. भैरवी घाबरून मनात म्हणते, सारंगने ओळखले काय ऑर्डर केलेलं जेवण आहे? पण विचारते, काय सारंग, काय कमी होती? सारंग म्हणतो, ताराचं गाणं. तारा आणि भैरवी स्माईल करतात. पण तेवढं सारंग म्हणतो, तारा आत्तापर्यंत कार्यक्रमामध्ये मी तुझं गाणं ऐकलं. तुला माहिती आहे का, मी तुझ्या गाण्याचा खूप मोठा फॅन आहे. अगं गाडीमध्ये मी सतत तुझीच गाणी ऐकतो. बबलू म्हणतो, हो हो हो, हे मात्र खरं आहे हां. सोम म्हणतो, हो तारा, दादाला तुझी गाणी खूप आवडतात. सावली स्माईल करून बघत असते. सगळ्यांकडून भरभरून कौतुक म्हटल्यावर भैरवीचा माज जरा जास्तच वाढतो. सारंग म्हणतो, तारा एक सजेस्ट करू का? आज आपण भेटलोच आहे तर प्लीज गा ना. आता मात्र भैरवी आणि ताराचे होशच उडतात. भैरवीच्या तोंडातून शब्द फुटत नाही. ती सावलीकडे बघायला लागते. सावली खाली बघते. बबलू म्हणतो, तारा ये ना ये, बस ना अशी समोर. तारा आता घाबरत येते, चेहऱ्यावर स्माईल आणि समोर बसते. ती एकदा भैरवीकडे बघते, एकदा सावलीकडे. सारंग म्हणतो, तारा गातेस ना, गा ना प्लीज. आता भैरवीची अशी अवस्था होते की रडावं की हसावं. ती म्हणते, ऐक ना सारंग, उद्या ताराच्या गाण्याचा कार्यक्रम आहेच, तिथे आपण सगळेच गाणं ऐकू शकतो. सारंग म्हणतो, कार्यक्रमात मी ऐकलेलं आहे, पण ताराशी समोर आणि तिचं गाणं असं कधीच ऐकलं नाही. पण आज गाणं ऐकणारा त्याशिवाय जाणारच नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.